नमस्कार मंडळी, पाहू शकता हे शिंगाडवाडीचे जुनाट गाडा मालक दुर्योधन दादा शिंगाडे आज घोडेगाव घाटामध्ये आलेले. एक जुनाट गाडा मालक आहे. ज्यावेळेस त्यांची बारी आकर्षक होती आणि ज्यावेळेस बाबा घाटाने वर जातात, बारी होऊ अगर ना होऊ, पण बाबा त्यांच्या डोक्यातला फेटा काढून आनंद व्यक्त करतात. आज बाबांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
दुर्योधन दगडू शिंगाडे, शिंगाडवाडी.
बारी कोणाच्या नावाने असते आपली?
दुर्योधन दगडूचीच असते.
आता किती वर्षापासून नाद आहे आपला?
नादा 50 वर्षापासून.
50 वर्षापासून. कशी होती तुमची पिढी पहिली?
पिढी आमचे मजबूतच होते.
आज जुना गाडा मालक दिसत नाही घाटामध्ये आणि बारी झाल्यानंतर आनंद तुमचा वेगळाच असतो.
सगळ्यापेक्षा आनंद आपल्याला जास्त वाटतो.
आज घोडेगाव घाटामध्ये बारी होती.
हा.
बारी 12 सेकंद 20 मिली पॉईंट झाली आणि घाटातून जाताना तुम्ही उड्या मारला, काय सांगसाल आज?
हा. हा, आनंद आहे म्हणून उड्या हाणणार आहे, हाणतोय वर्ष. हा.
कधीपासून आकर्षक बारी व्हायला लागली आपली?
बारी आपली बरेच दिवसापासून आकर्षक बारी.
वासरांची खरेदी कुठं झाली?
वासरांची खरेदी काय रे
जतवरून झालेली.
जतवरून.
जतवरून.
आता शिकवायचं काम कसं असतं मग वासरांना?
शिकवायचं आता ते आमच्या याच्यावर.
वासरू आणल्यावर गुढे शेजारी बांधायचे 4-8 दिवस. त्याच्यानंतर मोकळा करायचं, रेशेल द्यायची आणि रेशेल दिल्यानंतर आपल्या बैलांच्या पाठीमागे डायरेक्ट घाटात झोपायचे वासरू.
डायरेक्ट घाटात कांदा त्यांचं ओरिजिनलच असतं पहिल्यापासून. एका कांचा कांदा चांगला असला की त्याच्या मागे वासरं जातातच.
आता कुठं कुठं बारी झाली वासरांची?
निमगाव दावडीला खडकीला पहिला घाट झाला, निमगाव दावडीला दुसरा, सेमी फायनल एक झाली आणि आज चौथा, 4 घाट झाले.
आज चौथं. निमगाव घाटामध्ये पण आकर्षक बारी झाली, त्यावेळेस बाबांचा व्हिडिओ पण व्हायरल झाला.
आकर्षक बारी. आणि हा हा हा
तर काय सांगसान तो आनंद?
आनंदाचे आपल्याला जास्त मग क्षेत्र म्हणजे लय आनंद.
गाडा हा इन्कम साठी किंवा याच्यासाठी जामटात, आनंदासाठी गाडा जामटाचा. गाड्यामध्ये ईर्ष्या कोणाची करायची नाही आपल्याला. आपल्याला मनाला आनंद जेवढा घेता येईल तेवढ्या या गाड्यामध्ये आनंद घ्यायचा. याच्याकरता गाडा आपल्याला आनंदी गाडा जामटाचा.
त्यांच्या बालपणापासून त्यांनी गाड्याचा छंद फक्त केलाय, दुसरा कुठला इन्कमचा छंद कधीच नाही केला.
बाबा पहिली बैल कोणती होती आपली दावणीला?
नाव काय, नाव सांगा.
परश्या, धाडस, हिजा,
हा.
बरीच बैल होऊन गेली आमच्या इकडे.
लय होऊन गेले देवा.
आता गावातनं कोण आहे जुने गाडा मालक तुमच्या?
एकटेच.
एवढं एकटे जुन्या गाड्या.
एकटेच. आज घाटाने ज्यावेळेस फेटा उडून तुम्ही तुमचा आनंद व्यक्त करता तर अलाउन्सर मंडळी घाटात टाळ्या वाजवतात म्हणजे नाही का पब्लिक वगैरे, तर ते काय सांगसान त्याबद्दल तुम्ही?
हा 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 हा. आपल्याला बुवा आपल्या बारीचा आनंद आणि आपल्याला सगळ्या पब्लिकला सुद्धा आपला आनंद आणि त्या आनंदावर आपण सुद्धा आनंदी आनंद उडी आणायची, असं ऍक्टिव्ह आहे आणि बारी ऍक्टिव्ह होती ना.
तरुण पिढी बैलगाडा क्षेत्रात येते आणि त्याबद्दल काय सांगसान तुम्ही, तुमचं मार्गदर्शन कसं असेल?
तरुण पिढीने बुवा आता कुठं गाव आहे ना, बैल कशी बुवा व्यवस्थित झोपावा, व्यवस्थित त्यांना सोडावा, व्यवस्थित त्यांचं ऍक्टिव्ह झालीच पाहिजे बारी, अशा की यांनी केलं पाहिजे.
त्यावेळेचे जुने गाडा मालक कोण कोण होते तुमचे आता?
जुने गाडं मालक आता ते गेले बी, काय काय दमले बी.
तुमचे कोण आहे आता मित्र त्याचे?
हयातच नाही थोडक्यात, त्यामुळे विचार.
नाही माया जोडातला गडीत नाही आता.
आता तुमचं वय किती आहे?
माय वय 70 असं.
70. आता शेती बघून कसं असतं ह्या
शेती बकर सगळं
मेंढीपाल व्यवसाय आहे त्यांचा.
मेंढपाळ.
मेंढी पालन व्यवसाय?
हा,
किती आता बकरं आपल्याकडं?
100 एक आहे.
100 आहे.
हा
त्यांनी 5 वर्ष सरपंच पद भोगले वरुडे गावचे
हा,
वरुडे गावचे 5 वर्ष सरपंच.
सरपंच पद घेतलं.
आणि त्यांना ना मामा या नावाने सगळे ओळखीतात. त्यांची मुलं पण त्यांना मामाच म्हणतात. अख्खं गाव तर म्हणतेच म्हणते मामा, पण त्यांची मुलं सुद्धा त्यांना मामाच म्हणतात. मामा या नावाने प्रसिद्ध आहे. शिंगाडे मामा, सरपंच मामा हे दोन नावाने प्रसिद्ध.
आता गाड्याला आपल्या कमान जी असते ती मोर पिसारायची, तर त्याबद्दल काय सांगतो तुम्ही?
ती दिसायला ऍक्टिव्ह वाटावा म्हणून आपण आणि हलकं वजन वासराला हलकं यावं म्हणून दोन्ही कुच लावतो आपण त्याच्यामध्ये 1000 टाकतो. काय होतं, लय कुचराला जास्त वजन होतं मानावरती, बारकरी वासरा असं, त्याच्यामुळे लय काही कुच आपण टाकत नाही, दोन कुच आणि गाड्याला आकर्षक पणा वाटावा म्हणून आपण ते दोन्ही कुच टाकतो.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. मानव सागर दायबर.
आज घाटामध्ये आकर्षक बारी होती, तर काय सांगसान त्याबद्दल?
आकर्षक बारीच सांगायचं असं म्हणलं तर एक हा आनंद आहे आणि हा फक्त छंद जोपासायचा, जेणेकरून लोकांना मोठे बैलांचा आतापर्यंत काय होतं का, ज्याला त्याला वाटतं की आमच्या आतून झाली पाहिजे, पण आमचं असं आहे का जेणेकरून वासरांनी फार काठाव गाड्या दाखवलं तरी त्याच्यात आनंद शोधायचा. आज आता एक लहान बाळाचं कसं आपल्याला कौतुक वाटतं, तसं त्याप्रमाणे आम्हाला लहान बाळासारखी ती आणि त्याप्रमाणे आम्हाला त्यांचं कौतुक वाटतं.
आज पुणे नगर जिल्ह्यामध्ये आकर्षक बारी होती. आज बाबांच्या नावाने बारी ज्यावेळेस पुकारली जाते तर घाटात पब्लिक पण आज जमा झालं चांगलं.
हो.
तर घोडेगावचा घाट म्हणजे हिंद केसरी घाट म्हणून ओळखला जातोय. त्यांचं नियोजन एक चांगल्या प्रकारे असते दरवर्षीपेक्षा आणि ह्या वर्षी पण चांगलं आहे. तर काय सांगसान घाटाची धावपट्टी कशी होती आज?
नाही, घाटाची धावपट्टी दरवर्षी चांगल्या प्रकारे असते त्यांची आणि घाटाचं नियोजन किंवा गाडा आत घालण्याचं, निशाणाचं, घड्याळाचं सगळं नियोजन व्यवस्थित असतं त्यांचं.
या वर्षी एकच नंबर आहे.
आज घाटात 12-20 बारी झाली, पण 12-20 ज्या वेळेस बारी झाली तर गाडा मालक उड्या मारता न जाता पाय पायच जातात. आज बाबांनी एक आनंद व्यक्त केला त्यांचा, त्याबद्दल काय सांगता?
बाबांचं मामांचं सांगायचं ठरलं तर पहिल्यापासूनच असं आहे का जेणेकरून वासरं पळू किंवा घड्याळ येऊ अगर न येऊ, पण
त्यांच्या 10 वर्षाच्या मुलांनी कुस्ती केल्यासारखी,
एवढे आहे.
आतापर्यंत कुस्ती मारल्यासारखं
कुस्ती मारल्यासारखीच आहे ना.
फक्त आपलं म्हणणं काय आहे की बुवा बारी पळताना ऍक्टिव्ह पळाली नाही, ऍक्टिव्ह घड्याळ किती गावण्यापेक्षा बारी दिसली ऍक्टिव्ह आणि पळाली ऍक्टिव्ह, तिला आपलं लय मोठा आनंद आहे.
आहे. आणि बारीला घड्याळ येण्यापेक्षा आपल्या बारीतून पब्लिक कसा आनंदी होईल ना याच्याकडे आमचं लक्ष असतं जास्त.
आता पुढचा घाट कोणता असेल आपला?
चास
पुढचा चासला.
तास 2020.
2020
हो, आता दुसरं एक जोकाट आहे आमचं घरचं मोठं, ते वडगाव कांदळीसाठी बांधून ठेवले आणि इथं वासरं आणली त्यांनी, वासरांचं हे केलं त्यामुळे
आणि चासला यांना 2020 ला मागणी केली त्यांनी.
यांनी मागणी केली आता मगाशी का चासला हे जोकाट घेऊन या
चासवाले
24 तासला एक आकर्षक बारीसाठी.
म्हणून.
तर आता एवढे मित्र परिवार असते तुमचा, तर कसं असतं झुपण्याचं नियोजन कोण करत असं?
झुपण्याचं नियोजन जे उजव्या खांद्यावर वासरू आहे का हे नवनाथ शिंगाडे आहेत, हे धरतात, हे त्यांच्याकडे असतं.
त्यांच्या का
हे बाळा शिंदे आहेत शिंदेवाडीचे, ते डाव्या खांद्यावरचं वासरू धरतात.
जुपणीला
ते मामांचा मुलगा आहे तो मोठा, तो कांड्यावरला दुसरा बैल धरतो आणि मी एक दुसरा बैल धरतो कांड्यावरचा.
झेंडे
आणि जुपणी.
आणि जुपणीला हे राजेंद्र थोरात आहेत, ते जुपणी म्हणजे कोणत्या बारीचं असो जुपणीचं त्यांच्याकडेच नियोजन असतं.
गुढीवर वगैरे कोण असं?
गुढीवरती निखिल शिंगाडे.
निखिल शिंगाडे आमचे पुतणे.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.